मायल बंट्या, बोल ना गण्या. अरे एखादी जादू झाली तर रे. अरे जादू बिदू काय नसते, सगळा भ्रम आहे भ्रम. नाही नाही, एखादं जीन आपल्या पुढं आलं आणि म्हणलं बोल मेरे आका, तर किती मजा येईल. अरे तसं नसते व, ते फक्त गोष्टीत ऐकायला मिळते. ते बरोबर आहे म्हणा. गण्या बु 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 गण्या गण्या बु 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 गण्या बु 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 भूत. <laughs> काय सांगते काय बे, कुठे भूत? भूत महाराज आमच्या काय नाही माहिती आणि काय नाही आमच्या भूत महाराज तुमच्या पाया पडतो, जाऊ येतो जाय.
घाबरू नकोस.
अहो चड्डी भरली व्हायची आणि तुम्ही म्हणता घाबरू नको असतो. <laughs> बंट्या पळ, बंट्या पळ, बंट्या पळ.
थांबा, पळू नका.
बंट्या जोरात पळ, बंट्या जोरात पळ.
थांबा म्हणलं ना, मी तसं भूत नाही.
अरे बाबा तसं भूत आणि असं भूत, भूत भूतच असते ना रे बाबा. पाहायला लागले आमचे, जाऊ दे ना बाबा, जाऊ दे ना रे मायच्या, जाऊ दे ना रे.
मी चांगलं भूत आहे, तुमची मदत करायसाठी आलेलो आहे. तुमचं संभाषण मी ऐकलं, तुम्ही मगा जे बोलत होते ते. तुम्ही चांगले पोरं आहात म्हणून मी तुमच्यासाठी आलो आहे. तुम्ही तुमच्या मनातल्या कोणत्याही तीन इच्छा सांगा, मी त्या पूर्ण करेल.
चांगलं भूत आहे मग काय हरकत नाही. मग काय चाललं मित्रा? अबे ते भूत आहे, काय चाललं मित्रा? लय 50 वर्षाची मैत्री असल्यासारखं बोल नको. एका रेट्यात घर घर फिरून तू फेकून देईल. हा तीन इच्छा आमच्या, तीन इच्छा काय मागा बरं, काय मागा बरं? मला भूक लागली रे, जेवण मागायचं का? अरे डेबरिया, ते रोजच जेवतो ना आपण. अशी वस्तू, अशा तीन इच्छा मागायच्या की आपल्याला ते आयुष्यभर पुरल्या पाहिजे. मूर्ख कुठलं. मग काय मागावं रे? खेळणी मागायचे का? हा गिल्ली दांडू मागायचा का? तू मूर्ख आहेस का? पण ते गिल्ली दांडू करता येते नवीन. हा काही विचार करायला आपला.
तुम्ही विचार करा, मी तोपर्यंत फेरफटका मारून येतो.
अरे गेलं ते. अरे ते फेरफटका मारायला गेलं. आपण तर विचार करू काय मागायचं ते. काय मागायचं सांग बरं. दोघाले एक बायको मागायची का? मूर्ख आहे का तू रे म्हणते? हा, बायको मागायची का? थुत्तर तोंडात दात घासले होते का? दुसरं काहीतरी चांगलं मागू. हा, चांगलं मग चांगला दात घासायचा ब्रश मागायचा का? तू थांब बरं जरासा, मला विचार करू दे. हा, मी लय मोठा पैसा मागणार आहे. पहिली विश. हा, पहिली इच्छा लय मोठा पैसा. हा, दुसरी इच्छा मागणार आहे गाडी. हा, मोटरसायकल. आणि तिसरी इच्छा मागणार आहे मला फाड फाड इंग्रजी बोलता येऊ दे. हा, झाल्या आपल्या तीन इच्छा. तुला काय मागायचं पाय. मी का? मी मागतो पहिली इच्छा, ते गुरुजी लय मारतात का नाही? हा, गुरुजी कुबडं होऊ दे, कुबडं. हा, ही मागतो पहिली इच्छा. हा, दुसरी इच्छा मला बी लय मोठा पैसा पाहिजे. हा, आणि तिसरी इच्छा मोठ्याच्या मोठं घर पाहिजे. हा. अरे ते गुरुजी कुबडं व्हायचं नको मागू. ते आपले गुरुजी येते, ते आपल्या चांगल्यासाठीच तुला दटावतात, तू अभ्यास करावा म्हणून. नाही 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 नाही, ते काय नाही, मी तेच मागणार आहे. माग बाबा माग, तुझ्या मनात माग काय मागायचं ते.
हो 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 हो.
बापू मेलो रे. हा, माई पहिली इच्छा आहे मला लय मोठा पैसा पाहिजे. दुसरी इच्छा आहे मला चांगली मोटरसायकल पाहिजे तांबड्या कलरची. आणि तिसरी इच्छा आहे मला फाड फाड इंग्रजी बोलता आली पाहिजे.
चाल, हरकत नाही. तुझ्या तिन्ही इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. तुला आता भरपूर पैसा मिळेल. हा, 2 मिनिटामध्ये गाडी तुझी इथे हजर होईल आणि तुला फाड फाड इंग्रजीही बोलता येईल. तू रे झिंगुड्या केसाच्या, तुला काय पाहिजे? लवकर माग, मला वेळ नाही. ही घे तुझी गाडी मोटरसायकल, ती पण तांबड्या कलरची.
अहो थांबा थांबा, मारायला.
अरे चाललो नाही, चाल लवकर माग.
मला लय मोठा पैसा पाहिजे. हा, आणि आमचे जे गुरुजी येत ते वाकडे झाले पाहिजे, कुबडे झाले पाहिजे, कुबडे. हा, आणि तिसरी इच्छा माय मोठ्याच्या मोठं मला घर पाहिजे.
चाल, तुझ्या पण तिन्ही इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. तुझ्या गुरुजी कुबडे झालेले आहेत. तुला लय मोठा पैसा देण्यात येईल आणि तुझं मोठंच्या मोठं झोपडीच्या जागी घर सुद्धा झालेलं आहे. हो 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 हो. काही अडचण आली किंवा एखादी इच्छा वापस करायची इच्छा झाली तर या झाडाखाली येऊन ती मला आवाज द्या. मला भूत मामाही म्हणू शकता किंवा जिनही म्हणू शकता. तुम्ही आवाज द्या, मी हजर होईल. मी या झाडावर अवतीभोवती राहत असतो. हो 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 हो.
मायल गण्या, लयच नवी कोरी गाडी आहे रे. ए, सरक बाजूला, ते हाताचा रंग लागल. माय जमलं गड्या गण्या, घर झालं, पैसा झाला, गुरुजी कुबडे झाली, माहिती नाही विष पूर्ण झाल्या आणि त्या बी पूर्ण झाल्या. चला आता घरी चला, गाडीवर बसून घरी जाऊ.